नमस्कार मित्रांनो, MPSC आयोगाचा प्रश्न बघा. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार बावीस ला आलेला आहे. प्रश्न काय, पुढीलपैकी पायथागोरसची प्रमेय कोणती आहेत म्हणून तुम्हाला विचारले किंवा किती आहेत म्हणून तुम्हाला विचारले. पहिलं प्रमेय बघा, नऊ, चाळीस आणि एक्केचाळीस. जी सगळ्यात मोठी बाजू असते ना ती असते कर्ण असते. म्हणजे इथं या ठिकाणी एक्केचाळचा वर्ग बरोबर तुम्हाला चाळीसचा वर्ग अधिक नऊचा वर्ग घ्यावा लागेल. एक्केचाळचा वर्ग येतो सोळाशे एक्क्याऐंशी, चाळीसचा वर्ग येतो तुमचा सोळाशे येतो आणि नऊचा वर्ग येतो एक्क्याऐंशी. म्हणजे सोळाशे अधिक एक्क्याऐंशी सोळाशे एक्क्याऐंशी येतं. म्हणजे पहिलं पायथागोरसचं प्रमेय आहे. या ठिकाणी बघा तीन चार सहा, पायथागोरसच्या प्रमेयमध्ये आहे ना मॅक्झिमम आहे ना पाचच्या पट्टीमध्ये आहे ना तुम्हाला कर्ण दिसतो. या ठिकाणी दुसऱ्या दोन बाजू तीन आणि चारच्या पाड्यात असते त्या, त्यामुळं हे पायथागोरसचं प्रमेय येत नाही. हे आठ पंधरा सतरा, आता सतराचा वर्ग येतो दोनशे एकोणनव्वद, जी सगळ्यात मोठी बाजू आहे ती आपला कर्ण असतो. पंधराचा वर्ग येतो दोनशे पंचवीस, आठचा वर्ग येतो चौसष्ट, ह्या दोघांची बेरीज दोनशे एकोणनव्वद येते, त्यामुळं हे पायथागोरस प्रमेय आहे. आणि शेवटचं होऊ शकत नाही कारण बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, पाचचा वर्ग पंचवीस, दोघांची बेरीज एकशे एकोणसत्तर आली, सतराचा वर्ग एकशे दोनशे एकोणनव्वद येतो, त्यामुळे हे पायथागोरस त्रिकूट होत नाही, हे पण होत नाही, दोन होतात, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन तुमचा बरोबर आला. अशाच प्रश्नासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.